आपल्या कार्यक्रमाची पत्रिका आम्ही विचार केला होता की आपण सगळ्यांना द्यावं, पण ती देता आली नाही, तितक्या प्रती आपल्याकडे तयार नाही. म्हणून मी इथून कार्यक्रमाचे एक जनरल स्वरूप काय आहे ते सांगतो, म्हणजे त्या पद्धतीनं आपली मानसिक आणि शारीरिक स्थिती आपल्याला तयार ठेवता येईल.
प्रमुख पाहुणे व्यासपीठावर विराजमान होताच पहिल्यांदा आपण राष्ट्रगीतानं सुरुवात करणार आहोत. मी एक विशिष्ट पद्धतीची उद्घोषणा करीन. त्या उद्घोषणेनंतर आपल्या शाळेत जशी घंटा वाजायची तशा घंटेचा निनाद आम्ही करणार आहोत. त्या घंटेच्या निनादानंतर आपण सावधानमध्ये उभे राहून सर्वांनी, प्रमुख पाहुणे आणि आपण सर्व राष्ट्रगीत गाणार आहोत, सामूहिक राष्ट्रगीत गाणार आहोत. त्यानंतर आपण एखाद्या मिनिटाचा पॉज घेऊन आपले गुरुजन आणि आपले काही सहअध्यायी मित्र जे काळाच्या पडद्याआड गेले आहेत त्यांचं स्मरण म्हणून आपण त्यांना श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. त्या श्रद्धांजलीच्या नंतर श्रद्धांजली आणि आपला कार्यक्रम याला थोडंसं तोडण्यासाठी एखादा दुसऱ्या मिनिटाचा गॅप घेऊन आपण कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे गुरुजनांना उद्घोषणेनं, सन्मानानं आपण व्यासपीठावर बसण्याची, त्यांना ते ते स्थान आग्रह ग्रहण करण्याची विनंती करणार आहोत. त्यानंतर होईल दीपपूजन, दीप प्रज्वलन आणि त्यानंतर मग मान्यवरांचा सत्कार होईल. मान्यवरांच्या सत्काराच्या नंतर आपल्या शिक्षक वृंदांचा वृंदांचा आपल्या सर्वांतर्फे अगदी आनंददायी कृतज्ञतेनं आपण सत्कार करणार आहोत. आणि त्या सत्काराच्या नंतर प्रास्ताविक एक दोन ते चार मिनिटाचं प्रास्ताविक होईल. त्या प्रास्ताविकानंतर आपल्या मित्र कंपनीपैकी एखादे आपले मित्र किंवा मैत्रीण त्यांचं मनोगत व्यक्त करतील आणि त्या मनोगतानंतर आपण आपल्या सर्वांना जी स्मृतिचिन्ह देणार आहोत त्या स्मृतिचिन्हांचं साधारणतः पन्नास लोकांना आपलं वाटप करायचं आहे आणि प्रत्येकाला एक मिनिट लागेल असं काही ठरलं तरीही हे आपण एकाच वेळी जर वाटलं तर ते पन्नास मिनिटं कंटिन्यू तो कार्यक्रम जरा रेंगाळणारा होईल. म्हणून आपण पहिल्या टप्प्यामध्ये पहिल्या पंचवीस लोकांना म्हणजे एक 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 मी नाव घेत राहील त्याप्रमाणे आपण दोघांनीही मिस्टर मिसेस आपल्याच पत्नीशी सोबत आपल्याच पतीसोबत आपल्या व्यासपीठावर यायचं आहे. पाहुण्यांच्या हस्ते आपण त्याला ट्रॉफी म्हणूया, स्मृतिचिन्ह म्हणूया, ती स्वीकारणार आहोत. त्याचा छानपैकी आपण फोटो काढू स्मृती म्हणून. आणि पंचवीस पहिल्या टप्प्यामध्ये आणि मग अजून एक दोन तीन भाषणं झाल्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या भाषणाच्या आधी आपण परत उरलेल्या पंचवीस लोकांना त्याच पद्धतीनं मिस्टर मिसेस व्यास व्यासपीठावर येत राहतील, फोटो काढत राहतील आणि आपण ती स्मृती चिन्ह देणार आहोत. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचे मार्गदर्शन होईल आणि आभाराच्या नंतर पसायदानाने आपण कार्यक्रमाची सांगता करणार आहोत. पसायदानाच्या नंतर कार्यक्रमाची सांगता होईल आणि त्या सांगता होताना एक उद्घोषणा आपल्याला आधी केलेली आहे, आम्ही अजून परत करतो की आपला जी वही आणि पेन दिला गेलेला आहे तो कदाचित तुम्ही घेतला नसेल तर तिथे काउंटरवरून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण आपलं नाव, आपण कुठल्या विभागात नोकरी केली, आपले काही विशेष छंद असतील तर सध्या आपण कुठे राहतो, आपला मोबाईल नंबर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज सकाळीपासून इथं आल्यानंतर या कार्यक्रमाच्या संदर्भात तुमच्या फिलिंग्स काय वाटल्या किंवा या कार्यक्रमाचं नियोजन झाल्यापासून पंधरा दिवसापासून, वीस दिवसापासून, महिन्यापासून आपल्या मनात काय भावना उचंबळून आल्या त्या भावना आपण त्या वहीवर लिहून काढायचे आणि जाताना ती वही आमच्याकडे संयोजन समितीकडे सादर करायची आहे आणि त्या सगळ्या वहींचं आम्ही छानपैकी एडिटिंग करून आपल्या सगळ्यांच्या भावना, आपल्या सगळ्यांची नावं, आपल्या सगळ्यांचे फोन नंबर, आपल्या सगळ्यांचे काही विशेष छंद असतील, विशेष काही गोष्टी असतील तर त्या सगळ्या गोष्टींचं नोंद करून आपण एक स्मृती पुस्तिका काढणार आहोत. ती स्मृती पुस्तिका काढण्यासाठी कदाचित आम्हाला पंधरा दिवस, एखादा महिना लागू शकतो आणि त्यानंतर आपल्याला ती स्मृती पुस्तिका सगळ्यांना वाटप करायची आहे, सगळ्यांना पोहोचवायची आहे. त्याचं कारण असं की आज आपल्या चेहऱ्यावर एकमेकांना भेटल्यानंतर ओसंडणारा जो उत्साह आहे, जो आनंद आहे, तो आनंद एक दोन तीन दिवसात ओसरून जाईल आणि आपण परत एकमेकांना विसरून जाऊ. कोण कुठे गेला, कोण कुठे गेला, पुन्हा आपला आठवणार नाही. असं होऊ नये. आपल्या कार्यक्रमाची स्मृती आपल्या सोबत राहावी. आता आपण एका वयाच्या विशिष्ट टप्प्यावर आहोत, त्या टप्प्यावर ह्या स्मृती जपणं हे खूप छान असतं. त्या स्मृती आपल्या पुढच्या पिढीलाही आपल्या स्मृत करता येतील म्हणून असं आपण एक स्मरण पुस्तिका काढणार आहोत. त्या स्मरण पुस्तिकेसाठी कृपया आपल्याकडे जी नोंद वही देण्यात आलेली आहे, आपण खिशाला पेन आता रिटायर झालेल्या अवस्थेत आहे, लावला असेल नसेल असं होऊ नये म्हणून त्याच्यासोबत पेन सुद्धा दिलेला आहे. तुम्ही घेतला नसेल तर तो कृपया घ्या, वही पेन घ्या आणि त्यावर लागणाऱ्या सविस्तर नोंदी करा. त्या सगळ्या नोंदी आम्ही नोंद करणार आहोत. त्यानंतर जेवणाची उत्तम व्यवस्था केलेली आहे. आपण सगळ्यांनी जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे आणि जेवणाच्या आस्वादाच्या नंतर आपण सगळ्यांचं फोटो सेशन, आनंदाने एकमेकांच्या भेटीगाठी आणि आपल्या मनातले काही हितगुज, कोणाशी काही बोलायचे असतील ते आपण बोलत राहू. थोड्याच वेळात पाहुणे येतील आणि आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. धन्यवाद.
कृपया आपण आसनस्थ व्हावं. तसा खूप मोठा कालावधी आहे आणि या सेहेचाळीस वर्षाच्या कालावधीमध्ये शाळेच्या आणि आमच्या सामूहिक जीवनामध्ये खूप मोठ्या उलथापालथी झाल्या. त्या काही सुखद होत्या आणि काही दुःखदही होत्या. त्या दुःखदपैकी एक म्हणजे ज्यांनी आम्हाला इथपर्यंत आणलं, ज्यांनी आम्हाला घडवलं, ज्यांनी आमच्या पंखात बळ भरलं, अशा आमच्या शिक्षक लोकांच्या पैकी अनेक जण काळाच्या पडद्याआड गेले. आमचे शिक्षक लोक काळाच्या पडद्याआड गेले, त्यांची आम्हाला आठवण येते. पण आमचे सहाध्यायी सुद्धा, कारण आता आम्ही सुद्धा त्रेसष्ट चौसष्ट वयापर्यंत आलेलो आहोत, म्हणून आमचे काही मित्रही काळाच्या पडद्याआड गेले. त्या सगळ्यांची आम्हाला तीव्रतेने आठवण येते. त्यांची आठवण म्हणून, डीप ग्रॅटिट्यूड म्हणून आपण त्या सगळ्यांना श्रद्धांजली वाहणार आहोत. परत एकदा मी सर्वांना विनंती करतो, आपण एक मिनिटासाठी स्तब्ध उभं राहून श्रद्धांजली अर्पण करू. मुलांचे आणि मुलींचे येथील एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी साली दहाव्या वर्गात असणाऱ्या सर्व मुला-मुलींच्या स्नेह मिलन कार्यक्रमासाठी मी आपल्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत, मुखेडवासियांच्या गळ्यातील ताईत, मुखेड भूषण, जागतिक आरोग्य संघटनेचे सदस्य आणि एक माणूस म्हणून अत्यंत चांगलं व्यक्तित्व यांना मी अध्यक्षस्थान स्वीकारून पुढील कार्यक्रमाची अनुमती द्यावी अशी विनंती करतो. अध्यक्षस्थान स्वीकारलेलं आहे. अध्यक्षस्थान सरांनी स्वीकारलेलं आहे आणि त्यांनी आपला पुढील कार्यक्रमासाठी परवानगीही दिलेली आहे. आता त्याचप्रमाणे प्रसिद्ध हृदयरोग तज्ञ प्रसिद्ध हृदयरोग तज्ञ ज्यांनी मुखेडच्या आणि परिसरातील सगळ्या लोकांच्या हृदयातला गूढ निनाद तर ओळखलाच आहे, पण कुणाच्या हृदयात कुठं काहीतरी खट्टू झालं ते सुद्धा त्यांना पटकन कळतं. ते आमचे सन्माननीय पाहुणे डॉक्टर अशोकजी कौरवार यांनी आमचं प्रमुख पाहुणे म्हणून पद ग्रहण केलेले आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे माजी सचिव आणि आमच्यापेक्षा एक बॅचला सिनियर असलेले, ज्यांना विद्वतेची दैवी देण आहे असे आमचे ज्येष्ठ मित्र म्हणूया, एक वर्षानं का असेना ज्येष्ठ मित्र आहेत उल्हासजी देबडवार साहेब, हे पण आमचे प्रमुख पाहुणे आहेत. त्यांनी सुद्धा आसन ग्रहण केलेलं आहे आणि आमची विनंती मान्य केलेली आहे. माजी कृषी संचालक सुरेशजी अंबुलगेकर साहेब हे सुद्धा आपले प्रमुख पाहुणे आहेत. आणि यानंतर आपला घडवणारे सर्व सर्व गुरुजन वर्ग व्यासपीठावर विराजमान झालेले आहेत. आपण आता त्यांच्या स्वागताचा सॉरी आधी आपण प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करूया. मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना आणि गुरु डॉक्टर दिलीप पुंडे साहेब यांचं स्वागत आणि सत्कार करण्यासाठी आमच्या संयोजन समितीचे अध्यक्ष ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणण्यामध्ये खूप मोठं योगदान दिलं ते आमचे मित्र दत्तात्रय चौधरी यांना मी विनंती करतो. श्री श्री उल्हासजी देबडवार यांचं स्वागत आणि सत्कार करण्यासाठी मी ॲडव्होकेट बालाजी बंडे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी देबडवार साहेबांचा हा कार्यक्रम आयोजित करताना सगळ्यात पहिल्यांदा ज्यांची आठवण केली, ज्यांच्या स्मृती आपल्या मनात जागवल्या ते आपले गुरुजन वर्ग. कारण हा शाळेचा स्नेहमिलनाचा कार्यक्रम आहे. त्यामध्ये शाळा हे पंढरपूर म्हटलं की शाळेतले गुरुजी हे एका अर्थानं विठ्ठल असतात आणि त्या विठ्ठलाचा सत्कार करणं या आमच्या कार्यक्रमाचं एक मुख्य अंग आहे. म्हणून मी गुरुजनांच्या सत्कारासाठी पुढे जातोय. सगळ्यात पहिल्यांदा किडे गुरुजी यांचा सत्कार करण्यासाठी, सन्मान करण्यासाठी मी ॲडव्होकेट श्रीधर खेडकर आणि श्री नरहरी नारलावा यांना विनंती करतो की प्रत्येक गुरुजीला एक शाळा असते.
मागणे गुरुजी म्हटलं की जिल्हा परिषदेचे विद्यार्थी, किडे गुरुजी म्हटलं की हुतात्मा माधव विद्यालय, आणखी कोणीतरी गुरुजी म्हटलं की मुलींची शाळा. पण आमचे एक गुरुजी असे होते, त्यांना सगळ्या शाळेतले, सगळ्या शाळेतलेच नाही, सगळ्या मुखेड आणि मुखेडच्या सगळ्या परिसरातले लोक ओळखायचे. आणि ते त्यावेळी इंग्रजी विषय शाळेतही शिकवायचे आणि शाळेच्या बाहेरही शिकवायचे. त्यावेळी आजच्यासारखं मार्कांचं एवढं मोठं उधळपट्टी होत नव्हती. आम्ही अगदी मॅट्रिकला नापास होणं हा नियम होता, पास होणं हे अपवाद होतं. आणि नापास झाल्यानंतर आम्ही नापास व्हायचो नेमकं इंग्रजीमध्ये, कारण आमचं इंग्रजी फार मोबाईल तिकडे असायचं त्यावेळी. पण त्या सगळ्या विद्यार्थ्यांना एक जादुई मास्तर भेटलेले होते. त्यांच्याकडे गेलं की आपण हमखासपणे इंग्रजी पास होऊ. तसंच आपण सगळे त्यांच्याकडे जाऊन पास झालेलो. तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं असेल, मी संबोधन करतोय श्री सोनटक्के सरांना. या वयातही त्यांची तब्येत अगदी खणखणीत आहे. आताच मी त्यांना म्हणालो की सर, आता तुम्ही आणि मी सारख्याच वयाचे दिसतो. असे आमचे तरुण गुरुजन सोनटक्के सर यांचं स्वागत सत्कार करण्यासाठी मी विनंती करतो शंभू सावकार कौतिकवार झाले आणि तिथं सुद्धा गुरुजींच्या नावाचा वारसा आम्ही पूर्ण जपला. त्या धुपेकर गुरुजींचा सत्कार करण्यासाठी मी विठ्ठल पाटील जिल्हावार आणि लक्ष्मीकांत पोद्दार जिल्हा परिषद शाळेमध्ये. पण सोनटक्के सरांच्या सारखंच तो अवघड विषय असल्यामुळं, गणित अवघड विषय असल्यामुळं त्यांच्याकडं सगळ्या शाळांचे विद्यार्थी यायचे. मी तर त्यांच्याकडे शिकलो, पण माझ्या सगळ्या बहिणी भाऊ सगळे माकणे सरांकडे शिकले. आणि परवा निमंत्रण देण्याच्यासाठी मी माकणे सरांना फोन केला तर माझ्या मनात इतक्या छान भावना उचंबळून आल्या, कारण माकणे सर बोलताना इतक्या आनंदात बोलत होते. मला वाटलं की आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण माकणे गुरुजींचं आणि माझं, आपल्या सर्वांचं वय आपण दहा वर्षानं कमी करत आहोत. अशा माकणे सरांचा सत्कार करण्यासाठी सन्मान आणि शिवाजी सगम या तिघा मित्रांना त्यांनी व्यासपीठाकडे यावं. त्यांनी सध्या हुतात्मा माधव विद्यालयात मुख्याध्यापक असलेले राजेश पडलवार सर यांचा सत्कार करावा अशी मी माकणे गुरुजींना त्यांचा सत्कार स्वागत करणार आहे राजू चोरकवार, महबूब पठाण आणि मनोज कनोजवार की त्यांनी आमच्यातर्फे होणारा स्वागत आणि सत्कार स्वीकारावा. आमचे मित्र लातूरहून आलेले आमचे मित्र विजय दीक्षित इथे चला, आमचे मित्र मारुती खतगावे, बसवराज फुलवळकर आणि बालाजी हंडेवार यांना मी विनंती करतो त्यांनी व्यासपीठाकडे यावं आणि तमशेट्टे सरांचा सत्कार आपण डॉक्टर इंगोले साहेबांचा आमच्या समन्वय समितीच्या वतीनं सत्कार स्वागत करूया. बालाजी चटलावार, गणेश कुलकर्णी आणि देवीदास मामेडवार या तिघांना मी विनंती करतो की त्यांनी डॉक्टर इंगोले साहेबांचा उत्तम कुलकर्णी यांचं या सत्कारासाठी व्यासपीठाकडे येतील सलीम शेख, किशोर पवनकर आणि मी विश्वंभर इंगोले. कार्यक्रमाची मजा थोडी कमी व्हायला लागते, ती होऊ नये याची आपण सर्वांनी काळजी घेऊया. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी आणि आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी कृषी विभागातून कृषी विभागातून सेवानिवृत्त झालेले आमचे मित्र आमच्या अनेकांच्या भेटी पहिल्यांदा होत आहेत, म्हणून सगळ्यांच्या भावना उचंबळून आलेल्या आहेत. मी व्यासपीठावर या या पद्धतीने जाण्यासाठी एक नियोजन केलं होतं, पण ते नियोजन खेदानं सांगावं लागायला संपूर्णतः कोलन कोलमडलेलं आहे. मला सतरा जण म्हणण्यापेक्षा छत्तीस जण येऊन काहीतरी छत्तीस सूचना देत आहेत आणि असं होत असतं. हा तुमचा उत्साह आणि वेळ या दोघांची सांगड कशी घालता येईल याचा विचार करून मी कार्यक्रमाला अजून जरा चांगलं रूप येईल का असं पाहतो. तर आमच्या मित्रांच्या पैकी आमच्या जिल्हा परिषदेचे विद्यार्थी श्री माधव वाघमारे, जे माझे सहअध्यायी होते, आम्ही दहावीला सोबत होतो. त्यांचं माधवचं वैशिष्ट्य असं की ते वर्गात सतत पहिला असायचे, सतत पहिला असायचे आणि आम्ही कायम त्यांना गाठण्यासाठी त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत जाण्याचा प्रयत्न करायचो, पण माधव आम्हाला वर्गात काही कधी सापडायचा नाही. आणि तो एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून त्यांनी काम केलं. ते काम सुद्धा त्यांनी अत्यंत उत्तम पद्धतीने केलेलं आहे. असे आमचे मित्र माधव वाघमारे यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. आपण अगदी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये फक्त एका मित्राला आपण बोलवणार आहोत.
कारण या कार्यक्रमामध्ये जे आपले प्रमुख पाहुणे अध्यक्ष आहेत त्यांच्याही वेळेचा खूप मोठा प्रश्न असतो, म्हणून आपण फक्त एक आपले मित्र त्यांना बोलवतो, त्यानंतर आपण मेमेंटोचं वाटप करूया पाहुण्यांच्या हस्ते आणि मग आपण आपल्या पद्धतीने कार्यक्रम पुढे नेऊया. मी विनंती करतो श्री विजय दीक्षित, आमचे मित्र विजय दीक्षित, जे लालबहादूर शास्त्री विद्यालय उदगीर इथून सेवानिवृत्त झालेले आहेत, ते अत्यंत शिस्तीचे आहेत, त्यामुळे ते वेळेचं शिस्त पाळतीलच अगदी त्याची मला खात्री आहे. ते अत्यंत विद्यार्थीप्रिय शिक्षक आहेत. त्यांना त्यांच्या विद्यार्थ्यांनी अनेक पत्र लिहिले, ती पत्र मोत्याच्या अक्षरात आपण जपून ठेवायची इतकी छान आहे. मी विनंती करतो आमचे मित्र विजय दीक्षित त्यांनी आपलं मनोगत थोडं शॉर्टमध्ये माझा नमस्कार. यासाठी आपण कार्यक्रमाला जरा मुरड घालत आहोत. यानंतर मी आपल्या मित्रांची यादीच म्हणूया, मी वाचतोय एकेकाची नावं वाचेल, तर आपल्याला समन्वय समितीच्या वतीनं स्मृतिचिन्ह दिल्या जाणार आहे. ते स्मृतिचिन्ह स्वीकारण्यासाठी, मान्यवरांच्या हस्ते स्वीकारण्यासाठी आपण सपत्नीक नाव पुकारल्या जातात आणि नावाचा क्रम सुद्धा तुमच्या लक्षात यावा, वेळ जाऊ नये म्हणून आपण प्रवेशद्वारात आल्यानंतर या वहीवर नाव नोंदलेलं आहे, म्हणून साधारणतः आपण कितव्या क्रमांकाला आपलं नाव नोंदवलंय हे माहित आहे. आणि लगेचच काहीतरी आपल्या पत्नीला आपण खानखून करावी आणि मी नाव घेतलं की आपण सपत्नीक व्यासपीठावर यावं आणि मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह स्वीकारावं. मी पहिलं नाव पुकारतोय आमचे मित्र श्री बालाजी हंडेवाल. लगेचच तयार राहायचे. राठोड, बी एम राठोड सपत्नीक यायचंय, अर्थात सपत्नीक आलो असतील तर डॉक्टर नसल्यामुळे चालू शकत नाही, पण तशा मानसिकतेत सुद्धा सरांनी आपल्याला जे मार्गदर्शन केलंय, आपल्याला जे एका हलक्या फुलक्या अवस्थेत आणलंय ते अगदी हँड्स ऑफ. आपण त्यांच्यासाठी पुन्हा एकदा कडाडून टाळ्या वाजवूया. सरांनी थोडासा उल्लेख केला, मला बोलायचं होतं, सरांनी थोडासा उल्लेख केला की त्यांच्या विद्यानिकेतनचा तीन दिवसाचा महा महा महामेळावा झाला आणि सरांचे दोन मित्र माझे मित्र आहेत, त्यांच्याकडून मला कळलं की तिथलं सुद्धा भाषण त्यांचं अत्यंत चांगलं झालं. तर आपण सर्वांच्या वतीनं सरांना दवाखान्यामध्ये अत्यंत महत्वाच्या कामासाठी जाण्यासाठी परवानगी देऊया. आपण सर्वांच्या वतीनं त्यांचे आभार मानूया आणि सरांना जाण्यासाठी आपण परवानगी देऊया. सर धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद. मित्रांचा आंबुलगेकर सर यांना जायचं असल्यामुळं, कारण आता आपल्या सगळ्यांचेच कार्यक्रम जरा व्यस्त आहेत आणि आपलाही कार्यक्रम आपल्या नियोजनापेक्षा खूप खूप पसरत चालला आहे, कारण हा आपला सगळा उत्साह आहे, त्या उत्साहाला कुणी अडवू शकत नाही, म्हणून आपण त्याला थोडी मुरड घालूया. आणि मी विनंती करतो सुरेशजी आंबुलगेकर सरांना की त्यांनी आमचे प्रमुख पाहुणे म्हणून आम्हाला मार्गदर्शन करावं, आपलं मनोगत व्यक्त करावं. सुरेश,
आहे मी कारण काय की मला थोडीशी गुरुजीची अं, गुरुजीचं कर्तव्य करावं लागतं.
जेवणाचा जसा आनंद मिळणार आहे त्या दोन भाषणाचाही तसाच आनंद मिळणार आहे. मी काहीही वेळ न घेता आपले सर्वांचे आवडते सोनटक्के सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत मार्गदर्शन व्यक्त करावं. सोनटक्के सर, आपण किती विस्कळीत झालेलो होतो एक दहा मिनिटापूर्वी, पण शाळेत शिकवत असताना गुरुजींनी जसं आपल्याला स्तब्ध केलं तसं आजही त्यांच्यात ती कपॅसिटी टिकून राहिली. पण त्याच्यापेक्षा मला दुसरी वेगळी गोष्ट अशी वाटते की आज सुद्धा आपल्यामध्ये मोबाईलच्या काळामध्ये आपला एक मिनिट मोबाईल नाही की जमत नाही, पण अशा काळात सुद्धा गुरुजींचं तुम्ही छानपणे ऐकले, तुमच्यामध्ये ती ऐकण्याची क्षमता अजून आहे, हे आपल्यातलं चांगलेपण आहे. तसंच आपल्यातलं चांगलेपण आपल्या उल्हासजीच्या माध्यमानं महाराष्ट्र सरकारमध्ये स्थापित झालेलं आहे. तर मी आपले प्रमुख पाहुणे उल्हासजी देबडवार यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत, आपलं मैत्रीपूर्ण व्याख्यान करावं. उल्हासजी देबडवार आणि गुरुजन वर्ग आणि महिला मंडळ यांना आपण बसण्यासाठी जी व्यवस्था आहे तिथे स्थान देऊया. महिलांना स्थान देणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे, गुरुजनांना स्थान देणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि आपण सगळे मग आपल्याला जसं मिळेल, जागा मिळेल तशी, किंवा आपण बफे पद्धतीने जेवण घेऊया. मी पसायदानसाठी व्यासपीठावर निमंत्रित करतो आमचे मित्र विजय दीक्षित, सौ मुखेडकर मॅडम, त्यांच्यासोबत आणखी कुणी इथे पसायदान म्हणण्यासाठी येत असतील तर त्या सर्वांनी कृपया व्यासपीठावर यावं आणि आपल्या या सत्राचा शेवट आनंददायी पसायदानाने करावा अशी विनंती करतो.
त्यानंतर महिलांनी बसण्याची व्यवस्था आहे, आपला छानपैकी जेवता येईल. आज कोणाचा उपवास वगैरे असेल तर त्या पद्धतीचं सुद्धा इथं जेवण करता येईल. आणि मग त्या सर्वांना पोहोचल्यानंतर, सर्वांना व्यवस्थित बसता आल्यानंतर आपण जेवण घेऊया, कारण आपली जिम्मेदारी त्यांच्यानंतरची आहे.